शेतकरी मित्रांनो, सध्या मी आपल्या कपाशीच्या शेतामध्ये त्या ठिकाणी बसलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही जी आपली कपाशी आहे ही आपण टोकन यंत्राने त्या ठिकाणी लागवड केली होती. जे काय तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगत आहे की मानवचरित टोकन यंत्र आहे, तुम्ही आणि कपाशीची वगैरे लागवड करू शकता. तर ही आपण जे आहे ही या त्या ठिकाणी टोकन यंत्राने लागवड केलेली आहे आणि आपण याचं दोन झाडामधलं जे अंतर आहे ते 1 फूट ठेवण्यात आलेलं होतं. आता तुम्ही बघू शकता काही ठिकाणी किंचित ठिकाणी दोन दाणे पडलेले आहे, परंतु जास्तीत जास्त ठिकाणी त्या ठिकाणी एक एक दाणा पडलेला आहे. आणि आत्र्याचं प्रमाण तुम्ही बघू शकता खूपच कमी आहे, म्हणजे जे आत्रे आहे ते खूपच कमी त्या ठिकाणी पडलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काय तुम्ही लावी बघू शकता व्हिडिओमध्ये, त्या ठिकाणी जी कपाशी आहे ती कपाशी परिपूर्ण जर्मिनेशन, फुल जर्मिनेशन त्या ठिकाणी या कपाशीला त्या ठिकाणी आलेलं आहे. कुठं आत्रे नाही, काय नाही, काही नाही, फक्त त्या ठिकाणी किंचित त्या ठिकाणी काहीतरी दोन दोन दाणे त्या ठिकाणी पडतात. पूर्ण पूर्ण जे का आपलं हे क्षेत्र आहे या ठिकाणी आपण टोकन यंत्राने लागवड केलेली आहे. आता तुम्ही म्हणता की दोन ओळी झाडामधलं जे अंतर आहे ते 1 फुटच का ठेवलं, तर ही जी काही नवीन पद्धत आहे कोरडवाहू लागवडीसाठी आपण याला संघन पद्धतीने लागवड केलेली आहे. समोर तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्ही जोडून राहा. समोर तुम्हाला या दादा लाड संदर्भात परिपूर्ण माहिती देऊ. याचे गळफांद्या कशा करायच्या, फळफांद्या कशा ओळखायच्या, म्हणजे कोरडवाहूसुद्धा 10 ते 15 क्विंटल आपण उत्पादन घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी तुम्ही Bondre Agri Tech सोबत जोडून राहा. धन्यवाद.